अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी राहू दे. तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शुक्रवार 9 ऑगस्ट आणि 9 ऑगस्टला नागपंचमी आले. श्रावण महिन्यातील ही पहिला सण नागपंचमीचा आणि श्रावण महिना हा हिंदू धर्मानुसार अत्यंत पवित्र असा हा महिना मानला जातो. आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये आपल्या हिंदू धर्मानुसार व्रत, वैकल्य, उपवास, पूजा, जे काय पारायण वगैरे जे असतं ते सगळं आपल्या ह्या श्रावण महिन्यामध्ये करत असतो. आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये जे काय पूजा, व्रत, वैकल्य, रुद्राभिषेक, पारायण, शिवलीला अमृतचं संपूर्ण पारायण, हे जे विधी, उपाय, सेवा आहे ते आपण जर केले तर त्याचा फायदा आपल्याला निश्चितच चांगला आणि लवकर मिळत असतो. म्हणून आपण श्रावण महिन्यामध्ये अशा सेवा करत असतो. तर बघा, शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. आणि ह्या सणामागे यमुना नदीमधून कृष्णाला ज्या नागदेवतेला मारून बाहेर आले सुखरूप, असा जो सण साजरा केला नागपंचमीचा, त्या नागपंचमी उद्या आहे. आणि ह्या नागपंचमीला आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शुक्र, कालसर्प जे काय दोष आहेत ते दूर करण्यासाठी आपल्याला उद्या काही एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. आपली कुंडलीमध्ये कालसर्प असतो आणि ते कालसर्प ज्याच्या कुंडलीमध्ये आहे त्याला सतत त्रास होणं, त्याच्या स्वप्नामध्ये मृत व्यक्ती येणं, साप अंगावरती रात्री स्वप्नात दिसणं किंवा चावणं, असे बरेच स्वप्नामध्ये कालसर्पाचे दोषामुळं स्वप्न पडत असतात. त्यानंतर बघा, ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्प आहे त्यांनी ह्या श्रावण महिन्यामध्ये किंवा उद्या रुद्राभिषेक करणे किंवा ब्राह्मणाला दान देणे. उद्या दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त उद्या दान करा, त्यामुळे सुद्धा तुमचे पितृदोष नष्ट होतील. कालसर्प ज्यांच्या कुंडलीमध्ये आहे त्यांना खूप संघर्ष करावा लागतो, त्यांना त्रास होतो, डोकेदुखी, सतत त्वचा रोग किंवा मानसिक शारीरिक त्रास, हे सगळ्या गोष्टी कालसर्प असणाऱ्याला होत असतं. आणि हे सगळं दूर करण्यासाठी आपल्याला उद्या काही उपाय करायचे आहेत. हे उपाय आंघोळीच्या पाण्यात टाकून करायचे आहे. कुंडलीमध्ये जर कालसर्प असेल तर आपण एखाद्या गुरुजींना कुंडली दाखवतो आणि ते गुरुजी कालसर्पाची शांती करायला सांगतात आणि ही शांती करायला 2000 3000 असे पैसे घेतात. तर ज्याची त्याची इच्छा, पण प्रत्येकाला पैसे एवढे घालायचे परिस्थिती नसते किंवा एवढे पैसे घालून कोणालाही शांती करायला जमत नाही, अशा लोकांनी किंवा तुम्हाला गुरुजींच्याकडे जाऊन पत्रिका दाखवून शांती करायची नसेल तर हा उपाय तुम्ही उद्या नागपंचमीच्या दिवशी करा. तुम्हाला हा उपाय जो मी सांगितला आहे तो केल्यानंतर तुमचे कालसर्पाचे दोष, तुमच्यात नकारात्मकता, तुमच्या घरात, तुमच्या शरीरात जे काय नकारात्मकता असेल ती सगळी निघून जाईल. तर उद्या काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काही वस्तू टाकायच्या आहेत त्यामुळं तुमचे मानसिक, शारीरिक, त्वचा रोग, डोकेदुखी, राहू केतूचा त्रास कमी होईल, शुक्र मजबूत होईल, हे सगळं तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा भीमसेन कापूर आंघोळीच्या पाण्यात टाकायचा. त्यामुळं काय होतं, भीमसेन कापूर आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्यातली नकारात्मकता जाऊन आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता येते, आपले विचार सकारात्मक होतात आणि आपण नेहमी सदैव सकारात्मक राहतो. तर हा कापूर जो भीमसेन कापूर आहे हा नॅचरल आहे, झाडाला नैसर्गिकरित्या बनलेला आहे. जी कापूरवडी असते ती कृत्रिमरित्या बनवलेली असते, म्हणून भीमसेन कापूर जास्तीत जास्त मिळवून तो पाण्यात टाकण्याचा प्रयत्न करा. आणि घरीसुद्धा दररोज तुम्ही देवपूजेला, आरतीला किंवा कापूर होम करण्याला भीमसेन कापूर वापरत जा. त्यामुळं तुमच्या घरातली नकारात्मकता असेल, काही दोष असतील तर ते लवकर दूर होतात. म्हणून भीमसेन कापूर वापरायचा. आज तुम्ही भीमसेन कापूर कुठूनही आणून ठेवा, कुठल्याही पूजेच्या दुकानात किंवा किराणमालाच्या दुकानात हे मिळून जातं. तर हा भीमसेन कापूर तुम्ही प्रत्येकाच्या पाण्यामध्ये उद्या आंघोळीच्या टाकायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय, शुक्रवार उद्या आहे आणि उद्या आहे नागपंचमी. म्हणजे बघा शुक्रवारी आलेली नागपंचमी आहे, म्हणजे शुक्राशी संबंधित जे काय दोष आहेत, तुमचा शुक्र कमकुवत आहे तो मजबूत करायचा आहे. आणि तुमचा शुक्र कमकुवत असल्यामुळे तुम्हाला शुक्र म्हणजे आर्थिक अडचणी येतात, पैशाच्या अडचणी येतात, हे सगळं दूर होण्यासाठी तुमच्या घरामध्ये आर्थिक वाढ होण्यासाठी, पैसा येण्यासाठी, तुमच्या घरामध्ये ऐश्वर संपन्न येण्यासाठी तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. अगदी एक छोटा पोह्याचा चमचा जरी तुम्ही प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात कच्चं दूध टाकलं तर तुमचा शुक्र मजबूत होऊ शकतो. त्यानंतर बघा पितृदोष असतील, तुम्हाला प्रखर असे पितृदोष आहेत, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होणं, आलेला पैसा न टिकणं किंवा मुलांच्या शिक्षणात अडचणी येणं, पितृदोषाची कारणं अशी आहेत की आपल्याला कळतसुद्धा नाही. पितृदोष लागल्यानंतर बघा घरात सतत वारंवार भांडणं, घरात मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होणार नाही, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे, नोकरीमध्ये अडथळे, मुलांच्या लग्नामध्ये अडथळे, पतीचा व्यवसाय असेल त्यामध्ये अडथळे, तुमची किंवा पतीची नोकरी असेल तर प्रमोशन, पगार वाढणं यामध्ये अडथळे येत असतात आणि सतत वारंवार कोण नाही कोण आजारी पडत असतं. हा पितृदोष असतो आणि हा पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात उद्या काळे चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. हे काळे चिमूटभर तीळ जे आहेत ते तुम्ही दररोज जरी टाकून तुम्ही आंघोळ केली तर तुमचे सगळे पितृदोष निघून जातील. तुमच्या घरात वातावरण चांगलं राहील, तुमच्या घरात पैशाच्या समस्या होतील त्या दूर होतील, मुलांच्या ज्या समस्या आहेत त्या दूर होतील, पतीच्या तुमच्या भांडणं आहेत किंवा पतीचं तुमचं पटत नाही ह्या समस्या सगळ्या दूर होतील. त्यामुळं तुम्ही उद्या काळे तीळ पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची. हे सगळ्यांच्या पाण्यामध्ये चिमूट चिमूटभर टाकायचं. आणि त्यानंतर बघा, उद्या नागपंचमी आहे, स्त्रियांनी उद्या केस धुवायचे नाहीत, कारण आपण ज्या वेळेला केस धुतो त्यावेळेला आपले थोडे केस गळतात आणि हे केस गळलेले चुकून सापाच्या तोंडामध्ये जाण्याची शक्यता असते आणि हा अशी म्हण आहे, म्हणून उद्या स्त्रियांनी केस धुवायचे नाही. त्यानंतर पुरुषांनी नियम उद्या पाळायचा आहे. बघा, आपण आंघोळ करत असताना पहिल्यांदा गुडघ्यावर किंवा पायावर किंवा हातावर पाणी घेत असतो, पण तसं न करता पहिल्यांदा उजव्या खांद्यावर पाणी घ्या, नंतर डाव्या खांद्यावर पाणी घ्या आणि मग डोक्यावर पाणी घ्या आणि मग आंघोळ करायला सुरू करा. उद्या स्त्रियांनी डोकं धुवायचं नाही. हे छोटे छोटे पण अगदी महत्त्वपूर्ण पूर्ण उपाय आहेत. हे अगदी तुम्ही काळजीपूर्वक जर केला तर तुमच्यातले दोष, नकारात्मकता, पितृदोष, कालसर्प हे सगळं कमी होत जाईल. एकदम फरक नाही पडणार, पण थोडा थोडा फरक पडत जाईल. विश्वास ठेवून करा, तुम्हाला नक्कीच त्याचं यश मिळेल. कुठेही कुंडली दाखवायला गेला तर हजारो रुपये खर्च करून तुम्हाला उपाय सांगतात आणि नाही फरक पडला तर तुमचे पैसे वाया जातात. पण हे तर मी उपाय अगदी कमी खर्चात घरच्या घरातल्या वस्तूपासून सांगितलेले, त्यामुळे नक्की करा. व्हिडिओ माझा आवडला असला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ बघत असेल नवीन, त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं यूट्यूब चॅनल डेली व्लॉग्स चालू आहे, शॉर्ट व्हिडिओसुद्धा आहेत, तिच्यासुद्धा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या आणि माझ्या मुलीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे, भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही जास्तीत जास्त प्रेम द्या, प्रतिसाद द्या, आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि आमचे व्हिडिओ अजून आम्हाला करण्यास म्हणजे व्हिडिओ बनवण्यास आम्हाला आनंद होईल. त्यामुळं जास्तीत जास्त सगळ्यांनी व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना नागपंचमीच्या सगळ्या माझ्या कुटुंबाकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.